तर आता आपल्यासोबत आहेत महायुतीचे परभणी लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महादेवजी जानकर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
काय एकंदरीत वातावरण सगळं रणधुमाळी, निवडणुकांची रणधुमाळी मोठी झालेली, पण
अतिशय चांगलं लोकातून, तरुणातून, युवकातून, महिलातून, कर्मचाऱ्याकडून, शेतकऱ्याकडून रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे आणि एक नवीन मला हे करण्यासाठी, युद्धभूमीत लढण्यासाठी सज्ज वाटतंय. लोकांचं प्रेम आणि आशा फार चांगली मिळते. जेवायला बोलवतात तिथं नोटांचा हार घालतात, गावात भेटायला गेलं तर पैसे लोक देतात. कालपासून मला जवळजवळ 25 लाख रुपये 3 दिवसात मिळाले.
हो,
लोकवर्गणी जनतेनं हे इलेक्शन हातात घेतले असं मला वाटतंय.
अच्छा, काय प्रचाराचा नारळ फुटला का?
नारळ अजून नाही फुटलेला, परंतु आम्ही सर्व भेटीगाठी चालू केलेल्या आहेत.
कोण फोडणार?
आता फोडणार जनते एक सामान्य शेतकरी घेणार, त्याच्या हस्ते नारळ एखादा श्रीरामाच्या मंदिरात फोडणार, सामान्य शेतकऱ्याला घेऊन नारळ फोडणार.
सर, पण असं तुम्ही म्हणतायत, पण असंही म्हटलं जातं की बाहेरचा उमेदवार आलाय, बाहेरचा उमेदवार आलाय, तो पण एक नॅरेटिव्ह सेट केला जातोय.
मी पाकिस्तानचा नाही, मी मुळात Maharashtra, I am born in Maharashtra. कृष्णेच्या काठी जन्म घेतलाय आणि गोदावरी सुजलाम सुफलाम करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. प्रतापगडाच्या शेजारून इथं आलेलो आहे. या भागातला माझा पहिला राष्ट्रीय समाज पक्षाचा जिल्हा परिषदचा मेंबर परभणीने दिला, माझा आमदार परभणीने दिला, त्यामुळे परभणीवर माझं दिल से प्यार आहे.
पण विरोधकांकडनं पण आरोप होतोय की समोरून की तुम्ही बाहेरचे म्हणून.
काय बाहेर विरोधक देखील इथले नाहीत, तेही बाहेरचे आहेत. आणि मुळात म्हणजे मी नॅशनल फिगर आहे, एका पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. राष्ट्रीय अध्यक्ष देशातल्या कुठल्याही राज्यामध्ये कुठेही बी राहू शकतो, सामान्य माणूस होता. आणि मला घर नाही दार नाही, घर नसलेला प्राणी आहे मी. त्यामुळं मी महाराष्ट्रात, भारतात कुठेही माझा मतदारसंघ अलॉट करू शकतो. जनतेची सेवा पहिलं माझा ध्येय हा देशासाठी आहे आणि नंतर स्वतःसाठी आहे. देश फर्स्ट आहे, पण राष्ट्र फर्स्ट आहे. त्या राष्ट्राला अभिनव करण्यासाठी मी देशातून कुठल्याही राज्यातून, मोदी साहेब वाराणसीत उभा राहिले, त्याचा विचार आपण केला पाहिजे. उलट एकच आपलं जिल्हा आणि तालुका धरण्यापेक्षा व्हास्ट क्षेत्र मी धरलंय, नॅशनल वाईड क्षेत्र धरलेलं आहे.
पण सर, एकंदरीत तुमची तयारी कशी सुरू आहे आणि त्याचसोबत तुम्हाला कधी कळलं की इथून तुम्हाला लढायची निवडणूक?
मी गेली 3 वर्ष झालं माझ्या कार्यकर्त्याची टीम फिरती आहे आणि मी हे तयारी केलेली आहे. मी परभणी, माढा, बारामती, सांगली, नगर ह्या मतदारसंघावर 5 लोकसभेवर कॉन्सन्ट्रेशन केलं आणि मी 2-3 वर्षापासून ह्याच्या पाठीमागं होतो आणि मी माझं दबावतंत्र उभा केलं, चांगलं झालं आणि त्यात मला यश आलेलं आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघात पण तुम्ही निवडणूक लढवणार अशी चर्चा होती मध्यंतरी, मधनच मग तुम्ही परभणीतनं उभे राहिले.
बारामती माझं हृदय आहे, बारामतीबद्दल मला प्रेमच आहे, परंतु 100% जिंकण्याची गॅरंटी मला बारामतीत काय झालं, जिंकलो असतो मी 5,000 किंवा 10,000 हे करून, पण इथं मला अपेक्षा आहे की मी जास्त लीडनं निवडून येईन.
पण सर, तिथे जी होणारी लढत आहे तिथल्या लढतीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
तिथली लढत चांगली आहे, त्याचं काय नाही. तिथं असं होईल की महादेव जानकरचा पक्ष ज्या बाजूला असेल तिथलं पारडं जड होईल.
पण कसं आहे माहिती आहे का जानकरजी, की इथे पण तशी बघायला गेलं तर एकदम तगडी लढत आहे. म्हणजे पंजाबराव डखांनी पण आता उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. तर मग आता ही लढत म्हणजे हे आव्हान, या आव्हानाला तुम्ही कसं सामोरं जाणार?
मी डेव्हलपमेंट फॅक्टर घेऊन जाणार आहे आणि मी घर नसलेला प्राणी आहे. जे संन्याशी माणसं असतात तोच विकास करू शकतात. माझा जावई मुलगा काय अशी भानगड काय नाही मला. मी देशासाठी, सामान्य शेतकऱ्यासाठी, युवकासाठी, युवतीसाठी माझा देह डेडिकेटेड करणार आहे. त्यामुळे लोकांना विकास पाहिजे का स्वतःचा विकास पाहिजे ही कंपॅरिझन करणार आहे. कंपॅरिझन बिटवीन टू कॅन्डिडेट्स, त्यातून जनतेने निर्णय घ्यावा कोण कसा आहे काय. मी मिनिस्टर होतो देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये, त्यावेळेस माझ्या खात्यामध्ये मी चांगला बदलाव करण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्याला न्याय द्यायची भूमिका केली. आणि ती संधी जर मला आता या परभणीकरांनी दिली तर भारतात, देशात नाव गेल्या परभणी मतदारसंघाचं, असं मी डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न करीन. इंडस्ट्रियल सेक्टर असेल, मेडिकल हब असेल, एज्युकेशन हब असेल, रस्ते असतील, नाल्या नाहीत, 45 दिवसातून पाणी प्यायला मिळते, डेली शुद्ध आणि स्वच्छ पाणी देण्याची भूमिका करीन. आणि इथला युवक मी टाटा, बिर्ला, अंबानींना विनंती करीन, माझ्या परभणीमध्ये एक 2-4 मोठे प्रोजेक्ट आणीन आणि त्या कच्च्या मालाची प्रक्रिया करून इथं रोजगार मिळतील. हा जो युवक इथला पुण्या मुंबईला पोटाची खळगी भरण्यासाठी गेला आहे तो इथं मालक बनेल परभणीला. त्या दृष्टीनं मी परभणीचा विकास करण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
सर, आता तुम्ही मगाशी म्हणाल की तुम्ही एक नॅशनल फिगर आहात, योग्यच आहे, म्हणजे तुम्हाला मानणारा हा संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेला तो आपला मतदार आहे किंवा जनता आहे ती पण, आणि तुमच्याशी मागणी पण झाली की आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे, म्हणजे प्रत्येक मतदारसंघात, तर मग तुम्ही याकडे कसं पाहता?
मी पहिलं मॉडेल म्हणून परभणी डेव्हलप करणार आहे की माझ्या मतदारसंघाचा देशात देखील नाव गाजावा झाला पाहिजे. आता लोक परभणीला आलं का हसतात लोक. दादरच्या रेल्वे स्टेशनवर नकल केली जाते, परभणीहून आलोय, परभणीहून आलोय, म्हणजे आम्हाला हसतात. वेगळ्या माणसांचा डॉक्टर आणि जनावरांच्या डॉक्टरात, जनावरांचा डॉक्टर आणि माणसाच्या डॉक्टरमध्ये क्वालिफिकेशन एकच असतं, पण जनावरांच्या बघताना वेगळं बघितलं जातं, तसं आमच्या परभणीकरांना पाहिलं जातं. ते मला कमीत कमी यांचा सन्मान बदलायचा आहे. परभणी हे नाव जागतिक लेवलला, देश लेवलला एक नंबरला कसं येईल मी बघणार आहे.
पण सर, मग तुम्ही आता प्रचाराला महाराष्ट्र फिरणार आहात की मग फक्त आता परभणीपुरतं मर्यादित?
नाही नाही नाही, मला आता महायुतीचा नेता आहे मी एका पक्षाचा, त्यामुळे मला सर्व ठिकाणी जावं लागणार ना. परंतु मी माझं कॉन्सन्ट्रेशन जरा थोडं इथं धरणार आहे, पण बाकीच्या राज्य जिल्ह्यात देखील मला मागणी आहे. 150 मतदारसंघात मला मागणी होती विधानसभेला आणि 48 पैकी कमीत कमी 47 लोकसभेत आताही मला मागणी आहे. पण मी जरा थोडंसं कॉन्सन्ट्रेशन. आज रिक्षावाला प्रेम करतोय, ॲटोवाला प्रेम करतोय, महिला आलं तर फोटो काढतोय, हे लोकांचा रिस्पॉन्स करतोय आणि ते मला पैसे देतात. प्लस पॉईंट काय आहे मी जिंकायचा, तर मला ते लोक वर्गणी द्यायला लागलेत. लोकविशेष म्हणजे हा माणूस बिचारा फटका आहे, याच्याकडे काही नाही, फकीर आहे. आणि जे माझ्या प्रॉपर्टीच्या बद्दल बोललो होतं ती माझी प्रॉपर्टी नाही, लोकवर्गणीत दिलेली आहे आणि ती पक्षाची प्रॉपर्टी आहे.
हो सर, पण 5 कोटी लोक वर्गणीतून कसे आले?
नाही नाही नाही, लोकवर्गणीत आलेलं. मी 40 वर्ष काम करतोय साहेब, 20,000 30,000 40,000 त्याचं काय ऑफिस आहे, ते पक्षाचं आहे, ते माझं नाही आहे, ते 5 कोटीचं. आणि राम राम, हीच माझी पावती आहे.
आता काल म्हणजे पंजाबराव डख पण आम्हाला असंच म्हणाले की जनता मला एक एक रुपया देते आणि नंतर मग मी ते
तोही चांगला विचारवंत माणूस आहे आणि तो हवामान तज्ञ आहे, त्यामुळं त्यांचं देखील तसं त्यांच्याबद्दल मी प्रेम आहे, प्रॉब्लेम नाही. एक काळ असा येणार आहे की आमच्यासारख्या योगी माणसालाच व्हॅल्यू या देशात येणार आहे, भोगी माणसाला येणार नाही, योगी माणसालाच येणार आहे. आणि देश आमच्यामुळेच चालणार आहे. आम्ही स्वार्थासाठी नाही करणार, गरीबाला बी तेवढीच व्हॅल्यू आणि कॉर्पोरेटलाही तेवढीच व्हॅल्यू देणार. ही समानता आम्हाला नाही, इक्वॅलिटी आणायची आम्हाला.
अहो पण त्यांनी निवडणुकीचा अंदाज बांधताना त्यांनी असं म्हटलं की मीच विजयी होणार, मग या अंदाजाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
ते नाही, विजय मी होणार आहे, विजय मी होणार आहे, अंतिम डेट माझीच असणार आहे.
अच्छा.
फिक्स खासदार Mahadev jankar परभणी म्हणून 17 लोकसभेची शपथ मीच पार्लमेंटला घेणार आहे.
हा बघा, आता तुम्ही साईडकारमध्ये बसले म्हणल्यावर तुम्हाला अंदाज आला असेल की आम्ही कोण आहे.
हा
आम्ही आहोत, जसं शोले पिक्चर बघितलं का तुम्ही शोले?
बरोबर, हा पाहिलं,
हा, तर मग शोलेमध्ये जशी जय वीरूची जोडी आहे ना, अगदीच तशीच आम्ही दोघं पण आहोत.
हा
म्हणजे मी जय आणि हा वीरू.
हा
आम्ही लोकसभा मतदारसंघ शोधतोय, आम्हाला निवडणूक लढवायची आहे. म्हणलं आता सातारा झालंय, सांगली झालंय, पुणे झालं, सगळ्या गोष्टी म्हणजे सगळे मतदारसंघ फिरून झाले.
हा
पण म्हटलं आता शेवटी बघूयात आपण परभणीकडे मार्ग आग्रह काय म्हणतात ते कूच करूयात, बघूयात आपण काय होतंय. तर म्हणलं आता राहतो, म्हणलं मग आम्ही उभं, द्याल का पाठिंबा?
म्हणजे चला थोडं मी निवडून येतो, तुम्हाला दुसरा मतदारसंघ आपण देऊ. पहिले दुसरा मला तुम्हाला देऊ एक कुठला तरी देऊ.
कुठला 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 देता?
आता
कुठला तरी नाही, आम्हाला सांगा कुठला देता, तसं कन्फर्म सांगा तर मग आम्ही ही जागा सोडतो.
तुम्हाला एक जागा देऊ आता,
सांगा ती जागेचं नाव सांगा.
जागा तुम्हाला राज्यसभेवर राष्ट्रीय समाज पक्षातून दोघांना देऊ, राज्यसभेवर तुम्हाला दोघांनाही सिलेक्ट करू, तुम्हालाही खासदार करू, काळजी करायचं नाही. मी राज्यसभेत घेतो तुम्हाला दोघांना.
Thank you sir, धन्यवाद महादेवजी. तुम्ही म्हणजे तुमचं विजन परभणी लोकसभा मतदारसंघासाठी हे खरंच खूप फायद्याचं ठरेल आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी तुम्हाला या जय वीरूच्या टीमकडून खूप सारे.
Thank you.
आभारी आहे.
एक काम करूया, आम्हाला कॅरेक्टर सांगा, महाराष्ट्रातल्या राजकारणातला गब्बर कोण आहे?
हा, महाराष्ट्राच्या राजकारणातला गब्बर.
हा, <laughs> तुम्हीच असलात की तसं.
अरे बापरे, गब्बर सिंग महाराष्ट्राच्या राजकारणातला.
जानकर साहब इतना सन्नाटा क्यों है?
गब्बर सिंग हम बनना चाहते हैं.
वाह,
चला.
आता सध्या राजकारणाची स्थिती बघून काय वाटतंय?
आता आपल्याला काय काय वाटलं, काय वाटणार आहे आपल्या वयच काय आपल्या आता, त्याच्यावर काय भाग घ्यायचं वय नाही ना आपल्या आता. हां,
पण अहो, तुम्ही तुमच्या काळात बघितलं असेल ना राजकारण कसं कसं कशा व्हायच्या निवडणुका, आता काय राहील?
चांगले आहे आता, चांगले आहे.
अहो एवढी फुटाफुटी झाली आहे, लोक म्हणतात वाईट झालं, तुम्ही म्हणतात चांगलं झालंय.
आणि मग तो चांगले झाले,
का फुटाफुटी चांगली आहे?
चांगली आहे.
राजकारण म्हणजे खालच्या थराला गेलेलं राजकारण सध्याच्या बाबतीत. कारण जे पक्षामध्ये जे पहिलं जे होतं पक्षांतरबंदी कायदा, हा पक्षांतरबंदी कायदा आता लागूच राहिला नाही. कारण सध्या राजकारणाचा देवेंद्र फडणवीसनं बट्ट्याबोळ केला.
तुम्ही लय भडकलाय, काय आलं?
भडकलात म्हणजे आमचं 8,000चं सोयाबीन केवढ्याची कायले 4,000 रुपयात, काय 12,000चा कापूस केवढ्या तिकडून लागायला 7,000त. जेव्हा व्यापाऱ्याकडे गेला तेव्हा होते 12,000 15,000. सांगा ना तुम्ही. मग व्यापाऱ्याकडे गेला, मग जेव्हा शेतकऱ्याकडे असलं पीक की काहीच नाही, म्हणजे कवडी मोल घ्यायचं. म्हणून आम्हाला काही घेणं नाही. समजा बंडू जाधव येवोत का जानकर येवोत, फक्त आमच्या मालाला भाव पाहिजे, आमचं म्हणणं.
तुम्ही कधी बोलायचा प्रयत्न नाही केला का खासदारांशी?
5 वर्षात बोललो मात्र तिथं जे हुकुमशाही आहे त्यानं जे म्हणायचं पुढच्यानं तेच करायचं की तुम्हाला ते हुकुमशाही केंद्रामध्ये मोदी साहेबाची.
हुकुमशाही कुठे आहे? कुणाची?
ते म्हणले की बाबा एवढं आपल्याला बाहेरून आयात करायचे की तेवढंच आयात करायचं तिनं. मग आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं? आमच्या खासदाराला आता त्या अकोल्यातून एक जणांना फोन लावला, साहेब आपल्या सोयाबीनला भाव येते. ती एक खासदार काय म्हणते की तिथं हुकुमशाही झाली, मला बोलू देत नाहीत. ते म्हणतात बस गुपचीप नसता भय बाहेर.
पर्याय काय आता याच्यावरती?
पर्याय काहीच नाही. पर्याय म्हणजे आमच्या मालाला भाव द्या. आमचं म्हणणं नाही की बाबा आम्हाला कोणती सरकार आली तर काही देणार नाही, तर आमच्या मालाला भाव पाहिजे.
मनातला उमेदवार कोण आहे तुमचा?
मनातला उमेदवार संजय बंडू जाधव.
पण आता 40 वर्ष शिवसेनेचा खासदार आहे इकडे.
मग आहे ना, नाही म्हणत ना, 40 वर्ष झालं आहे. काही मधात बाबा विकल्या गेले समजा, ते होते त्यांच्या संघ. काही गोष्टी खटकू लागल्या ना की बाबा हे शेतकऱ्याला ते Uddhav Thackeray काय म्हणले की कर्जमाफी द्या, तर हे काय म्हणायचे मागच्या वेळेसच दिली 2014 मध्ये दिली की नाही. तर मग त्यांचं म्हणणं आलं त्यावेळेस लोकांना पोहोचली नव्हती ना कर्जमाफी.
त्यासोबत आणखी एक तरुण आहे, हे तुम्ही पाठी मोदी मोदी कधी करत होतात,
आम्ही काँग्रेसला, शिवसेनेला, आपल्या Uddhav Thackeray गटाला मत देणार, बंडू बॉसला. हो, मोदीला देणार नाही.
आता मोदी मोदी करत होतात ना काहीतरी.
नाही नाही, मोदीला तडीपार करणार आहेत आम्ही.
काय काय करणार?
तडीपार करणार मोदी.
का मोदींनी काय केलं एवढं?
मोदीला शेतकऱ्याची सगळ्याची वाट लावली शेतकऱ्याची.
तुम्ही कार्यकर्ते आहात का?
नाही, कार्यकर्ते नाही, विद्यार्थी आहेत.
मत तरी देणार आहात का?
हो, मत देणार आहेत.
किती वय किती आहे?
आमचा 18+ झाले.
18+ झाला, पण पहिल्यांदा मतदान करणार आहे. अच्छा, आणि ते कुणाला असेल?
बंडू बॉसला, महाविकास आघाडीला.
कोण काय काय कौल आहे जनतेचा परभणी लोकसभा मतदारसंघात?
महादेवजी जानकर. Mahadev jankar.
जानकर. बाकीचे पण उमेदवार आहेत.
बाकीचे नको आहेत.
नको आहेत का हो?
नको आता, काय प्रगती नाही काही.
काय प्रगती म्हणजे काय मग 5 वर्षात काय झालं मग परभणीचं?
परभणीचं काय
काहीच नाही झालं. विद्यमान खासदार तरी दिसले का?
नाही, नाही दिसाय नाही.
पण पंजाबराव डख पण आहेत, ते शेतकऱ्यांसाठी काम करतात, त्यांना नाही
नाही दिसले म्हणतात.
नाही, ते शेतकऱ्यासाठी चांगले आहेत ते.
देणार का? हा,
ते त्यांना जर इकडे ओढलं तर मग शेतकऱ्याकडे थोडंसं कमी हे होईल.
मग त्यांनी राजकारणात येऊ नये असं म्हणणं आहे.
हा, राजकारण येऊ नाही त्यांनी.
पण ते पण म्हणले की आम्ही शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण करू, शेतकऱ्यांसाठी काम करू सत्तेत आल्यावर. आता तुम्हीच म्हणता त्यांनी फक्त शेतकऱ्यांसाठी चांगली कामं.
नाही, पण शेतकऱ्यासाठी पुन्हा हवामान ते अंदाज देणार नाहीत ना.
काय सध्या वातावरण काय म्हणते
काय आता सध्या लोकसभेचं इलेक्शन, दुसरं काय?
सभेचं? काय तुमचा कौल कौल कोणाला आहे?
कौल आमचा लोकसभेचा इलेक्शन फक्त मोदींसाठी आहे. लोकलचा उमेदवार कोण आहे, बाहेरचा कोणाचा आहे, काही घेणं देणं नाही. फक्त आपल्याला मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचे एवढ्यासाठीच निवडणूक ही.
पण सर याची गॅरंटी काय ना, म्हणजे मोदींना निवडून द्यायला पण उमेदवार पण पाहिजे, कारण की इकडे खाली तर उमेदवार विकास करतो.
काय कोणी करत नाही विकास. मागच्या दोन्ही वेळेस खासदार मोदीच्या नावावर निवडून आले, त्यांनी इथले कामं करायचे सोडून बाकीचे कामं केले.
मग हेच म्हणतो आम्ही, तुम्ही मोदींकडे पाहून मतदान केलं बरोबर, पण खासदार पण काम करणारा पाहिजे की आपल्याकडे.
नाही करत.
हा, अहो तेच म्हणतोय.
कोणालाही निवडून दिलं तरी करत नाही. त्या लोकसभा फक्त आमदार जे आहे लोकलसाठी पाहिजे, महापालिका लोकलसाठी पाहिजे.
म्हणजे
ताई तुम्ही सहमत आहात का? ते म्हणतायत मोदींसाठी मत देणार, उमेदवार बघणार नाही.
हो, सहमत आहे.
का पण आता अहो मोदींना मत देणार, पण खाली आपल्या इकडे उमेदवार महत्वाचा ना आपल्यासाठी.
नाही, पण खासदार तर वर जाणार ना. ते जे म्हणतायत आमदारच इथे काम करणं, ते आमदाराची जेव्हा येईल तेव्हा आम्ही विचार करू की कोणाला द्यायचं. पण आता खासदार म्हणून आम्हाला मोदींनाच निवडून द्यायचं आहे. म्हणजे मोदी येणं आमच्यासाठी जास्ती महत्वाचं आहे, कारण जे काही विकास थोडेफार आपण बघतो ते मोदींमुळेच घडले आहेत. किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरही आपलं जे काही थोडं नाव आहे ते मोदींमुळेच आहे.
आता आणि
तर तो विचार आता खासदारकीच्या ह्याच्यात व्हायला पाहिजे ना या इलेक्शनमध्ये.
आता गेल्या 10 वर्षात आता 2 टर्म खासदार होते आपले जाधव साहेब, बरोबर? त्यांनी विकास केलाय का गेल्या 10 वर्षात?
बघ, वाटलं का तुम्हाला? फिरताय ना तुम्ही इथे, दिसला का तुम्हाला काही विकास? आम्हाला नका विचारू, आम्ही तर नाहीच म्हणणार आहोत.
मी हे विचारलं यासाठी की त्यांना पण तुम्ही मोदी, ते पण मोदींच्याच नावावर निवडून आले असं ते म्हणतायत.
हो आले, पण त्यांनी काहीच केलं नाही.
मग तर तुमचा तेच म्हणतोय, मोदींच्या नावावर तुम्ही मतदान केलं पण फायदा काय झाला मग?
म्हणूनच तर खासदाराला नेऊन काही उपयोगच नाही ना. परभणीचा विकास खासदार नाही करू शकत.
तर कोण येईल इकडून?
आता सध्या लोक तर म्हणजे राष्ट्रीय पातळीवरचाच विचार करायलेत. पंतप्रधानाच्या मागे मॅक्झिमम जनता आहे इथली.
खासदारांचं काय?
हं?
मग खासदारांचं काय, उमेदवाराकडे बघून मतदान केलं पाहिजे ना आपण.
नाही नाही, इथं उमेदवारी बघून काहीच फायदा नाही. लोक आंतरराष्ट्रीय पातळीवर मोदी साहेबाच्याच मागे जायचं म्हणतात.
ते दोन टर्म खासदार जाधव, त्यांना कुणाच्या नावावर निवडून दिलं?
ते मागच्या वेळेस सेनेच्या बाळासाहेबाच्या नावावर निवडून आले होते ते.
विकास केला का?
आता बघायले तुम्ही. <laughs>
काय आलं
मागच्या 10 वर्ष आमदार, 10 वर्ष खासदार आहे तो संजय जाधव, त्यांनी 10 वर्षात काहीही विकास केलेला नाही. परभणीचे रस्ते बघा, परभणीचे जनता बघा, विमा नाही परभणीत, काहीच नाही, सर्व काही दुष्काळग्रस्त आहे परभणी जिल्हा. इथे उमेदवार राजेश विटेकर यांना मिळणार होती, ती वगळून Mahadev jankar साहेबांना मिळाली. आता इथे निश्चित Mahadev jankar हे 1-2 लाखाच्या लीडने निवडून येतील. एकच नारा, 400 पार, अबकी बार 400 पार, अबकी बार नक्की 400 पार होईल.
होईल का 400 वर?
इथं फक्त खासदार बदलायला पाहिजे आपल्याला. जिल्ह्याचा खासदार काहीच विकास करत नाही. जिल्ह्याचा खासदार आजपर्यंत काय 10-20 वर्षात विकासच झालेला नाही. संसदेत बोलताच येत नाही. ज्या माणसाला संसदेत बोलताच येत नाही त्याला विकास काय करता येईल? त्याच्यामुळे अबकी बार 400 पार मोदी सरकार.
मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. ह्या भाजप सरकारनं राख लावली शेतकऱ्याची अक्षरशः. तुम्हाला सांगतो, 7,000 रुपये क्विंटल सोयाबीन विकायचं तर 4,000 रुपये क्विंटल विकले मया स्वतः. तर हे फक्त फोडाफोडीचं राजकारण करायलेत, याला दुसरा विकासाचा मुद्दा नाही. आजपर्यंत भाजपचाच खासदार होता ना बंडू जाधव, 10 वर्ष भाजपवाल्याने निवडून दिलं ना. हो, आजपर्यंत 10 वर्ष महायुतीचाच खासदार होता ना. हा, याला काय गरज होती उद्धव ठाकरेचं सरकार पाडण्याची? यानं 50 खोके खोके देऊ देऊ उद्धव ठाकरेची सरकार पाडलं. आमचा ओनली वन बॉस इथे येणार, Boss Bandu boss,
कोण बॉस आहे? बॉस कोण आहे? Bandu boss. Bandu boss येणार आहे म्हणतात.
only one Bandu boss, 2 लाखाच्या लीडने येणार.
बाबतीत आपण काल अगदी आपल्या शेअर मार्केट्सनी म्हणजे लाईफ हाय शिवलेले आहेत. सगळीकडे आपण खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करत आहोत, सगळ्यात मोठ्या प्रमाणात आपण सगळीकडे अग्रेसर होत आहोत आणि अशा वेळेस तुम्ही अगदी क्षुल्लक कारणास्तव कुठल्याही निवडणुका न घेता हुकुमशाही सारखं अडीच अडीच वर्ष प्रशासक लावता, ही कुठली पद्धत आहे?
बरोबर आहे. आणि आम्ही जरी आता इथून जात असलो मतदारसंघ सोडून तरी तुमचे जो 2-3 मुद्दे आहेत ते आम्ही शिंदे साहेबांना सांगू आणि काहीतरी सॉर्ट आउट करू इकडचं.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
पण सध्या आपण निघूया, ठीक आहे, चला.
चला निघत पुढच्या मतदार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.